नमस्कार, आपणा सर्वांच्या आवडत्या एस एस भाग्यश्री चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी नवरात्रीचे नऊ रंगाचे उखाणे घेऊन आले आहे. तर चला पाहूया आपण. त्याआधी तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीची पहिली माळ आज सफेद आहे रंग, दांडिया खेळते मी रावांच्या संग. साडीचा रंग आहे नारंगी, रावांचं नाव घेते आकाशी दिशे इंद्रधनुष्य सप्तरंगी. नवमीचा दिवस रंग आहे गुलाबी, राव उकलतात कापराची डब्बी. देवीच्या साडीचा रंग निळा, रावांचं नाव घेऊ किती वेळा. बरजरी साडीला काठ आहे पिवळा, माझ्या रावांचा रंग आहे सावळा. देवीजवळ लावला अखंड दिवा, सातवी माळ परवा, आज साडीचा रंग आहे हिरवा, राव मला इंडिया फिरवा. नवरात्री उत्सव रंग राखाडी, नवरात्री उत्सव रंग राखाडी, राव शिकवतात मुलांना बाराखडी. मोरपंखी रंगाची नेसली साडी, मोरपंखी रंगाची नेसली साडी, रावांना आवडते खोबऱ्याची वडी. नवरात्रीचा तिसरा दिवस रंग निळा, रावांचं नाव ऐकायला सर्वजण झाले गोळा. पैठणी साडीचा रंग आहे लाल, पैठणी साडीचा रंग आहे लाल, राव बोलतात काळूबाईच्या दर्शनाला चाल. देवीच्या साडीचा काठ आहे लाल, देवीच्या साडीचा काठ आहे लाल, राव बोलतात अंबाबाईच्या दर्शनाला चाल. नवरात्रीचे नऊ दिवस रंगीत घालतात साडी, रावांनी प्रॉमिस केले ह्या वर्षी तरी घेईन गाडी. आज सर्वांनी नेसल्या आहेत साड्या पिंक, रावांसोबत माझे नाते झाले आहे लिंक.
देवीला घातली हिरवी साडी, रावांची माझी जन्मजन्मीची जोडी. उद्याचा रंग आहे ग्रे, रावांना दीर्घायुष्य मिळू दे म्हणून देवीकडे करते मी प्रे. नऊ दिवस नऊ रंगाचा असतो मान, रावांचे माझ्याशिवाय हलत नाही पान. आजचा रंग आहे लाल, रावांच्या जीवनात आहे मी खुशाल. पिवळ्या रंगाने सजली आहे देवी माता, रावांचे नाव घेते सोडा माझी वाट आता. हिरवी साडी बुट्ट्याचा खण, हिरवी साडी बुट्ट्याचा खण, रावांचे नाव घेते दसऱ्याचा सण. आज आहे दुसरा दिवस आणि रंग आहे ग्रीन. राव नेहमी म्हणतात उन्हात जाताना लावत जा सनस्क्रीन. आजचा रंग आहे जांभळा, रावांना गरबा येत नाही त्यांना सांभाळा. आज आहे देवीच्या साडीचा रंग हिरवा आणि रावांकडे मागणे मागते मला संपूर्ण भारत देश फिरवा. नवरात्रीचा आज आहे पहिला दिवस आणि पिवळा रंग, राव राहू दे माझ्या आयुष्यात सात जन्मी संग. आजचा रंग आहे देवीचा व्हाईट, रावांच्या येण्याने आयुष्य झाले माझे ब्राईट. देवीला नेसवली आहे साडी ऑरेंज, रावांसोबत झाले माझे अरेंज मॅरेज. नऊ रंगाच्या साड्यांची उखाणे तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद.